आणि तोंडावर म्हणली की नाही तिला विचारून घ्या.
कबूल होईन मी, कबूल होईन मी.
आ
रेकॉर्डिंग दाखवायची गरज नाही तुला.
काय म्हणली?
मी तुम्ही खोट्यावानी खानदान नाही. मी डायरेक्ट बदलून पडन की तो अन्वा असं म्हण नाही, त्या लेकरायचा अन्वा बी नाही.
हां, चांगलं आहे. आमचं काय वापस जायचं आहे बदलून पड तिकडं काय आमचे तर आम्ही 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 सांभाळू.
नीट सांभाळायचं.
मी म्हणतो आमचे आम्ही तिकडे तुकडे मागायला लावू गावात गल्ली गल्लीनी.
बदलून जरी पडले तरी मग
मी काय म्हणतो गल्ली गल्लीनी तुकडे मागायला होईन मी.
तुझ्यासाठी जरी बदलून पडले तरी माझ्या लेकरायसाठी मी त्यांच्या आईची
कोण तू आहे होय? तू आत्ताच म्हणली आहे नाही मी मी बदलून पडन आत्ताच म्हणलीस आणि काय आलं बोल तिचं का मायासाठी कुठं मी घाल चुलीत?
तुझ्यासाठी बदलून पडून माझ्या लेकरायचं
तू आत्ताच म्हणली लेकरासाठी, लेकरासाठीच म्हणलीस.
लेकरं माझ्यावर आलेलेच नाही.
आले आत्ताच बोलून दाखिलच आले, शब्द सुटला विषय संपला.
असे किती शब्द सुटत नाही
हा मग असे किती शब्द तुटत असतील आणि किती खोटं बोललं असेल, किती लबाडी केली असेल का जमत नाही का?
असं आहे. म्हणजे माझ्या एका शब्दाला धरीत होतो तो अख्ख्या जिंदगीचं सोडून देऊ काय मी?
हां जमत नाही का?
हा नाही, तो अख्ख्या जिंदगीचं सोडून देऊ काय माझ्या एका शब्दाने?
मी तो तर कालच्या धरून सांगितलंय.
अरे मी आता म्हणले मी लेकरं बदलून पडन पण मयाच ते आणि बरं दिले बी सोडून तरी मग त्यांच्या जीव राहणार नाही.
हां हां
मी आज जिंदगीत बी माझ्या लेकरावीस अशी माझे लेकरं मी सोडून हा ना माझे लेकरं सोडून मी राहीन हे अजून मी असा विचार बी केला नाही.
नाही येऊन दिलं काय दिवशी लेकरापाशी
नाही जर येऊन दिलंस तरी माझे लेकरं मी कसे न्यायचेत आणि काय करायचेत हे मी माझ्या डोक्यात आहे आणि माझ्या विचारात आहे.
म्हणलीस. हां
मी एवढं मला सोपं नको समजूस तू भाऊ. उद्या मी आधार कार्ड आणि ते माय काय आधार कार्ड काढायला काही हे लागत नाही. उद्या काढून घेईन आणि उद्या तो केस ठोकून देईन. आणि याच्यावर किती कर्ज आहे, याच्यावर किती खानदानी आहे, ह्यो किती मुतारा पिणार आहे, ह्यो किती चांगला आहे, ह्यो बाप म्हणून किती चांगला आहे, हे कोर्टात सिद्ध करीन आणि तुझ्यापासून लेकरं काढून घेईन मी.
हं, हं, हं.
हा ना मग मला सांग तू भूषण आणि तुझ्यापासून लेकरं हा ना.
धुवून जायला पाहिजे तेवढे पैसे. मी किती का पैसा होतील
आणि ज्या टायमाला 18 वर्षाची लेख होत नाही तोपर्यंत लेख लेख आईचा ताबा आहे, बापाचा नाही. हे कोर्टातून वरून ते बी पहिल्यापासून.
कोण आम्हाला भरोसा नाही ना तो आहे. आत्ताच बोलून दाखवले ना तो. आम्हाला तो भरोसा नाही. ते उद्या म्हणतील लेकरं माही नाही तर मी उद्या बदलून पडत.
मग मला माझ्या लेकराला सोडून पोलीस स्टेशनमध्ये जायचं तुझ्यासाठी म्हणल्यावर पडल ना बरोबर.
हां
माझ्या लेकरं सोडून तुझ्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये जायचं म्हणल्यावर
आमच्याकडे पुरावा आहे ना तसा, तुझ्याकडे काय आहे पुरावा?
तू उलातले होतं मनीष, मग तू उलातले होतं मग तेवढ्या पुरतं मी बदलून पडल ना.
हां कोण मग तर लय लांब जावं लागन. मग तर मग कुणीच नाही जवळ यायचं. मी जर मेलो मग तर कुणीच नाही जवळ यायचं.
हे डोक्यात धर. बाकीचे
नाही दादा, पण एवढ्या लांबचं तू उकरीतोस काय आला? तू मेल्याच्या पुढं बघन ना मी मला काय करायचं ते.
कडीचे पावणार आहेत ना, आपलं जे पावणार आहेत ना ते कडीनीच पोहत असते, गटकळ्या मधल्याला घ्यावं लागत असतात.
मग मी काय सांगते, तुला मरायचंच म्हणलं, तू काय इतका विचार करतोस?
कोण? मी तुला चांगलं सांगतोय, मी तर मारणारच आहे, हे डोक्यात घे.
मग तुला मरायचंच म्हणलं, तू काय इतका विचार करतो? मी पोलीस स्टेशन मध्ये जाऊ किंवा मी माझ्या लेकरं नाहीत म्हणून म्हणू किंवा मी काही बोलू, मी काही बोलू, तुला काय घेणं देणं आहे त्याच्याशी?
मग हा ना मग,
सडक्या अवलादीच्या कायला काय गुखाळ्या पाखाळ्या काढी तू कुंकड बी.
हा ना मग,
तू मेल्याच्या पाठीमागं काय होईल म्हणून काही होऊ, तुला काय घेणं देणं आहे?
हा ना मग.
तुला मरायचंच म्हणलं तू मर.
कोण कोण नाही ना, उद्या 10-5 लाख रुपये भेटले पाहिजेत माझ्या लेकराला. मी उद्या मेल्यावर
काय किडण्या काढून विकावं लागतात मेलास तरी,
कोणाच्या माया काय करायची काय, तुमच्या ऐकायला येईन त्यांना मी.
तरी तुही बराबरी नाही व्हायची.
कोण? मी तुमच्या ऐकायला येईन त्यांना. मी बी बी असं सांगन याच्यामध्ये मेल्यावर की येईनी मला बिगर पाण्याचं, मग बिगर आणा पाण्याचे येणी औषध पाजून मारलं येणी.
दिसल ना त्यांना, कळल ना,
हां, आणि ते बी असा पुरावा दाखीन की यांच्या अंगासहित चेक करा म्हणून यांनी मारलं का नाही म्हणून.
दिसल ना त्याच्यात भाऊ,
सगळं दिसलं पाहिजे.
दिसल ना. तिथं चोराला पी नाही समजत जम,
हां, जमतच नाही तिथं अजिबात.
तिथं चोरीला पिला जपतच नाही.
आणि ते बी एक दिवस अशी दम देऊन म्हणली की मी तुला जीवच मारणार आहे म्हणून, असं सुद्धा सांगन मी त्याच्यात. तू दम धर म्हणली 4-8 दिवस तुला जीवचच मारणार आहे मी.
आता नाही, पण त्यापाशी राहण्यात मजा राहिली आता नाही. आता काढता.